हे वरी भलते करितु, आताची येथे मारितु, परी आपण मने घातू न चिंतावा. उलट पक्षी हे वाटेल ते करोत अथवा आम्हास मारोत, परंतु यांचा घात करण्याचा विचार देखील मनात आणणे बरे नाही. त्रैलोक्यींचे अनकळित, जरी राज्य होईल प्राप्त, तरी हे अनुचित नाचरे मी. त्रिभुवनाचे राज्य जरी मिळणार असेल, तरी हे अनुचित कृत्य मी करणार नाही. जरी आजी एथ ऐसे कीजे, तरी कवणाच्या मनी उरिजे, सांगे मुख केवी पाहिजे तुझे कृष्णा. जर असे अनुचित कृत्य आम्ही केले, तर मग आमच्याविषयी कोणाच्या मनात आदर राहील? अशा पापकर्मामुळे तुझे मुख तरी कसे पाहणार? निहत्य धार्तराष्ट्रान्नः का प्रीतिः स्याज्जनार्दन। पापमेवाश्रयेदस्मान् हत्वैतानाततायिनः. हे जनार्दना, धृतराष्ट्राच्या पुत्रांचा वध करून आम्हाला कोणते बरे सुख लाभणार? ते जरी आततायी असले, तरी त्यांचा वध केल्याने आम्हाला पापच लागेल. जरी वधू करी गोत्रजांचा, तरी वसवटा होऊनी दोषांचा, मज जोडिलासी तू हातींचा दुरी होसी. जर मी गोत्रजांना ठार केले, तर मी सर्व दोषांचा आश्रयस्थान बनेन. असे झाल्यामुळे तुझ्याशी जोडलेला संबंध मी माझ्या हातानेच दूर केल्यासारखे होईल.